नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. वि. स. खांडेकर लिखित ययाती या कादंबरीच्या कालच्या भागात आपण पाहिले की यती व राजमाता व कच हे तिघही अशोकवनामध्ये राहायला जातात. त्यामुळे देवयानीला अतिशय आनंद होतो. त्याचप्रमाणे ती गरोदर असल्या कारणाने देखील तिचा आनंद हा गगनात मावत नसतो. आता पुढे.
महाराजांच्या डोळ्यातील पाणी पाहून सासूबाईंचे मन विरघळेल असे मला वाटले. सुनेला कंटाळून सासू निघून गेली असे म्हणू नये म्हणून मीही सासूबाईंनी जाऊ नये असा त्यांच्यापाशी हट्ट धरला. पण त्यांनी सर्वांना एकच उत्तर दिले, आजाराची अन्नावरील वासना जाते ना, तसं संसाराहून माझं चित्त उडालं आहे. आजाराला आग्रह करून खायला घालण्यात काय अर्थ आहे? ते उलट बाधतंच त्याला. अशोकवनातून परस्पर त्या गेल्या. जाण्यापूर्वी मला एका बाजूला नेऊन त्या म्हणाल्या, मुली, माझा जीव कशातही अडकलेला नाही, पण ययूची मात्र उगीच काळजी वाटते मला. एखाद्या लहान मुलासारखं आहे त्याचं मन, जितकं सरळ तितकंच हट्टी. पण ते जाऊ दे. माझ्या म्हातारीचा संसाराचा एक अनुभव विसरू नकोस. तरुण स्त्रीला नुसती नवऱ्याची बायको होऊन चालत नाही. त्याची मैत्रीण, त्याची बहीण, त्याची मुलगी, फार काय प्रसंगी त्याची आईसुद्धा व्हावं लागतं तिला. त्यांचं हे बोलणं मोठं गूढ वाटले मला. पण त्यांची निघायची वेळ झाली होती आणि त्या म्हाताऱ्या दासीने महाराजांचे व सासूबाईंचे बोलणे चोरून ऐकले होते. त्या दासीने त्यांच्या संभाषणातला शब्द न शब्द मला सांगितला. महाराजांना जपून राहायला सांगून सासूबाई म्हणाल्या होत्या, मला नातू झाला म्हणजे कळीव हं. त्याचं नाव काय ठेवलंस तेही. तुझ्या वडिलांचं नाव ठेवलंस तर बरं वाटेल मला. नि हे बघ, थोडा बागेत येतोस माझ्याबरोबर? महाराजांनी विचारले, कशाला? एक वनस्पती दाखवून ठेवते तुला. औषधी वनस्पती आहे? हं. मग राजवैद्यांना दाखवून ठेव, मी काय करणार ती घेऊन? वैद्यांना दाखवण्यासारखी नाही ती. म्हणजे? हे औषध ज्याचं त्यानंच घ्यायचं किंवा द्यायचं असतं. असं कुठल्या रोगावर आहे ते औषध? त्या रोगाचं नाव एक निश्चित नाव नाही त्याला.
पण माणसाला कधीकधी जीव नकोसा होतो, आपला किंवा दुसऱ्यांचा. तुझ्यावर ती पाळी येऊ नये अशी माझी इच्छा आहे. पण ययू, तुला शर्मिष्ठेसारखी बायको मिळाली असती, निश्चिंत मनानं मी वनात गेले असते रे. कचसुद्धा सासूबाईंच्या माळेतला मणी होता. ढोंगी, नाटकी, कपटी. जाताना महाराजांना द्यायला म्हणून शर्मिष्ठेकडं एक पत्र तो देऊन गेला. तिने ते वाड्यावर पाठवून दिले. ते वाचून महाराज कितीतरी वेळ विचारमग्न झाले. त्या पत्रात असे काय रहस्य आहे हे मला कळेना. माझ्याविषयी महाराजांचे मन कलुषित करण्याचा प्रयत्न कचानं केला नसेल ना? का शर्मिष्ठेला दासीपणातून मोकळे करा म्हणून महाराजांना विनंती केली आहे त्याने? पण म्हणावे ती देवयानीची दासी आहे, महाराजांची नाही. तिच्यावर देवयानीची सत्ता आहे. शेवटी धीर करून महाराजांना विचारले, त्या पत्रात काही कमी अधिक आहे का? ते पत्रच माझ्या हातात देत ते म्हणाले, तसं काही विशेष नाही, पण राहून राहून वाटतं ईश्वरानं मला कचासारखा तापशाचा जन्म दिला असता तर फार बरं झालं असतं. त्यांच्या खांद्यावर मस्तक ठेवून मी म्हणाले, ईश्वर शहाणा आहे नि त्याला देवयानीची काळजी आहे. त्यांनी हसत विचारले, ती कशावरून? आपण ऋषी झाला असता म्हणजे मला ऋषीपत्नी व्हावं लागलं असतं नि माझे असे हाल झाले असते. माझ्या केसांवरून हात फिरवीत त्यांनी विचारले, देवयानी, ययातीची पत्नी होऊन तू खरोखर सुखी झाली आहेस? मी लाजले आणि मानेने होय म्हटले. पूर्ण सुखी? मी पुन्हा मानेने होकार दर्शवला आणि हळूच मान वर करून पाहिले. त्यांची मुद्रा क्षणार्धात किती प्रफुल्लित झाली होती. एखाद्या लहान मुलासारखे त्यांचे मन आहे असे सासूबाई म्हणाल्या होत्या. किती खरे होते ते. कचाचे पत्र मी वाचू लागले. पुष्कळ दिवसांनी आपण भेटलो. हस्तिनापूरच्या महाराजांशी संभाषण करताना महर्षी अंगीसरांच्या आश्रमातल्या युवराज ययातीशी मी बोलत आहे असाच मला भास झाला. त्यामुळे फार फार आनंद वाटला. प्रिय किंवा परिचित व्यक्तीशी गाठभेट आणि तिच्याशी मनमोकळेपणानं होणारं संभाषण ही केवळ एक व्यवहारिक गोष्ट नाही, तिच्यात आत्मिक सहानुभूतीचा फार मोठा भाग आहे. अशा प्रसंगी घटकाभर का होईना बद्ध आत्म्याला मुक्ततेचा आनंद मिळतो. हा आनंद अष्टप्रहर लाभावा म्हणूनच ऋषीमुनींची तपश्चर्या चालू असते. तो मला आपल्या सहवासात अंशतः मिळाला.
या आनंद क्षणाचं मला सदैव स्मरण राहील. एक गोष्टीबद्दल आपण दोघांनी उदार मनानं मला क्षमा करावी अशी प्रार्थना आहे. इथं येईपर्यंत यतीचं नावगाव मला ठाऊक नव्हतं. तीर्थयात्रेतल्या परिभ्रमणात योगायोगानं तो मला दिसला. लोकांकडून त्याची विटंबना होत होती. एक अनामिक बुद्धिभ्रंश झालेला संन्यासी म्हणून त्याच्याबद्दल मला करुणा वाटली. त्याची विटंबना मला पाहावेना. मी त्याला सांभाळण्याचं ठरवलं. हळूहळू त्याच्या मनात माझ्याविषयी विश्वास निर्माण होत आहे असं मला वाटू लागलं. अशा स्थितीत मी त्याला दरबारात घेऊन यायला नको होतं. पण अमात्यांनी महाराणीचा निकडीचा निरोप सांगितला. आत अनेक ऋषीमुनी असल्यामुळं यती त्या मंडळीत रमून जाईल आणि स्वस्थ बसेल अशी माझी कल्पना झाली. पण जे घडलं ते फार निराळं, फार विचित्र. आपल्या संभाषणाचा माझ्या हातून विरस झाला. यतीचं वेडही स्त्री पुरुषांच्या दर्शनानं असेल अथवा संसारी जीवनाच्या प्रतिक्रियेमुळे असेल, इथं वाढलं. तो अचानक नाहीसा झाल्यामुळे राजमातेला अतिशय दुःख झालं. नकळत तुम्हा सर्वांना त्रास द्यायला मी कारणीभूत झालो. स्नेह क्षमाशील असतो असं मी ऐकत आलो आहे, म्हणून मी आपल्या दोघांकडे क्षमेची याचना करतो. यतीची कहाणी आपल्याकडूनच प्रथम मला कळाली. त्याची आजची अवस्था मोठी अनुकंपनीय आहे. ईश्वराचा शोध करायला तो बाळपणी घराबाहेर पडला आणि आज तरुणपणी आपल्यातला माणूस गमावून तो बसला आहे. यतीवर ही आपत्ती का ओढावली याचा मी मनाशी पुष्कळ विचार केला. त्याच्या बुद्धिभ्रंशाचं मूळ त्याच्या अत्यंत एकांकी आणि सदोष विचारसरणीत असावं. शरीर आणि आत्मा, स्त्री आणि पुरुष अशा अनेक द्वंद्वांवर आपलं जीवन अधिष्ठित झालं आहे. मानवाच्या या मूलभूत अधिष्ठान विरुद्ध यतीनं बंड पुकारलं आहे. ते कसं यशस्वी होणार? आपले पाय कापून कुणी घेऊन चालू शकेल का? आपले डोळे फोडून घेऊन कुणी पाहू शकेल का? संसार असंख्य द्वंद्वांनी भरला आहे. संन्याशाला निर्द्वंद्व अवस्थेत ब्रह्मानंदाची प्रचिती येते हे खरं. ती यावी म्हणून त्याची सारी धडपड सुरू असते. तो अनेक नियमांचा आश्रय करतो ते तेवढ्यासाठीच. पण तो आश्रय करताना सुद्धा त्याला जीवनातलं प्रत्येक द्वंद्व मान्य करावं लागतं. आत्मा जेव्हा शरीराच्या द्वारा आपलं अस्तित्व दर्शवतो तेव्हाच त्याचा जगाला साक्षात्कार होऊ लागतो. स्त्रीनं 9 महिने पोटात गर्भ धारण केला नाही तर पुरुष जन्माला तरी कसा येईल? किती साध्या गोष्टी आहेत या.
सामान्य मनुष्य त्या गृहीत धरूनच जीवन जगत असतो. स्वभावतःच तो निसर्गाचा एक भाग असतो, म्हणून तो स्वामित्व मान्य करतो. यतीनं निसर्गाचं केवळ स्वामित्व नव्हे तर त्याचं अस्तित्वही अमान्य करायला सुरुवात केली. फार मोठी चूक होती ही त्याची. मनुष्य हा नुसता निसर्गाचा आविष्कार नाही हे खरं आहे. त्याचा अर्धा भाग, त्याचं शरीर अनेक निसर्ग नियमांनी नियंत्रित असतं. त्या शरीराच्या द्वारेच त्याच्या आत्म्याचा विकास होण्याची शक्यता असते. असा विकसित मनुष्य निसर्गापेक्षा फार मोठा होतो. तो निसर्गावर राज्य करू शकतो. पण हे सारे तो करतो ते निसर्गाकडे पाठ फिरवून किंवा निसर्गाला लाथाडून नाही, तर त्याचं अस्तित्व मान्य करून. जीवन म्हणजे शुद्ध आत्मा किंवा जीवन म्हणजे केवळ शरीर, या दोन्ही कल्पना अगदी आत्यंतिक टोकाच्या, सर्वस्वी चुकीच्या आहेत. असल्या एकांगी कल्पनांच्या पायीच माणसं विकृत होत जातात, आपला सर्वनाश ओढावून घेतात. मनुष्य हा निसर्ग आणि ईश्वर यांच्यातला सर्वश्रेष्ठ दुवा आहे. ईश्वर सर्व द्वंद्वांच्या पलीकडे आहे. निसर्गाला द्वंद्वांची कल्पनाच नाही. ती आहे फक्त मनुष्याला. जी नदी तहानने व्याकुळ झालेली मनुष्याची तृष्णा शांत करते, तीच तो पुढे खोल पाण्यात गेला की त्याचा प्राण घेते. जीवनातल्या द्वंद्वाची जाणीव निर्माण होते ती केवळ मनुष्याच्या मनात. जसजसा त्याचा विकास होत जातो तसतशी ती जाणीव सूक्ष्म आणि व्यापक होत जाते. जगण्याची दुर्दम्य इच्छा आणि त्याकरता चाललेली प्राणीमात्रांची धडपड हा मानवाला मिळालेला निसर्गाचा वारसा आहे. पण मनुष्य काही केवळ पशुसारखा जगू इच्छित नाही. चांगल्या रीतीने जगण्याची इच्छा असते त्याची. साहजिकच चांगलं काय आणि वाईट काय याचा तो विचार करू लागला. धर्म आणि अधर्म हा भेद निसर्ग करीत नाही, तो केवळ मनुष्यच करू शकतो. एखाद्या आईचं एकुलतं एक मूल बुडू लागलं तर त्याबद्दल नदीला काडी इतकंही दुःख होणार नाही. पण त्यावेळी नदीच्या काठावर एखादा मनुष्य उभा असला, केवळ जगण्याच्या इच्छेपायी त्याचा अन्य भावना विकसित झाल्या आहेत असा मनुष्य तिथं असला तर तो आपले प्राण धोक्यात घालून त्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करेल. छे, इतकं लिहूनही मला जे सांगायचं होतं ते फारसं स्पष्ट झालंच नाही. माझं ज्ञान आणि चिंतन किती अपूर्ण आहे. सत्याच्या शोधाकरिता निघालेला मी एक प्रवासी आहे, पण अजून मला खूप खूप वाटचाल करायची आहे. आपल्या संभाषणात आत्मा हा शब्द मी अनेकदा वापरला. हा आत्मा असतो तरी कुठं, असं आपण एक दोनदा हसत विचारलं. त्यावेळी मी आपलं समाधान करू शकलो नाही. पण मानवी जीवनाचं आद्य ऋषींनी चित्रित केलेलं पुढील रूपकात्मक स्वरूप आपण सदैव मनात जागृत ठेवावं अशी माझी प्रार्थना आहे. ते रूपक असं आहे.
मानवी जीवनात आत्मा हा रथी, शरीर हा रथ, बुद्धी हा सारथी आणि मन हा लगाम आहे. विविध इंद्रिय हे घोडे आहेत. उपभोगाचे सर्व विषय हे त्याचे मार्ग आणि इंद्रिय व मन यांनी युक्त असा आत्मा हा त्याचा भोक्ता आहे. रथच नसला तर धनुर्धर बसणार कुठं? तो त्वरेनं रणांगणावर जाणार कसा? शत्रूशी लढणार कसा? म्हणून व्यक्तीनं शरीररूपी रथाची किंमत कधीच कमी लेखता कामा नये. यतीनं ती अक्षम्य चूक केली. इंद्रिय हे या शरीररथाचे घोडे आहेत, कारण त्यांच्या वाचून तो क्षणभरसुद्धा चालू शकणार नाही. रथाला नुसते घोडे जुंपले तर ते सैरावैरा उधळून रथ केव्हा कुठल्या खोल दरीत जाऊन पडेल आणि त्याचा चक्काचूर होईल याचा नेम नाही. म्हणून इंद्रियरूपी घोड्यांना मनाच्या लगामाचं सतत बंधन हवं असतं. पण लगाम देखील सदैव सारथ्याच्या हातात असायला हवा, नाहीतर तो असून नसून सारखाच. म्हणून मनावर बुद्धीचं नियंत्रण हवं. बुद्धी आणि मन ही दोन्ही मिळून संयमानं हा रथ चालवू शकतात. अशा रीतीनं रथ नीट चालेल, पण त्यात रथीच नसेल तर शेवटी रथ जाणार कुठं? त्याचं कार्य काय? सर्व मानवात वास करणारा आणि आपल्यापैकी प्रत्येकात मीच्या रूपानं जागृत झालेला जो ईश्वर अंश आहे, जो मन बुद्धी यांच्या पलीकडे राहतो इतकंच नव्हे तर जन्म आणि मृत्यू यांच्या पलीकडे पाहू शकतो, तो आत्माच या शरीररूपी रथातला रथी होय. लिहिता लिहिता पत्र फार लांबलं. यतिधर्माचं पालन करणाऱ्या माझ्यासारख्याला असल्या घटपटाधी खटपटीत रस वाटायला असला तरी इतरांनी ते फार तापदायक होते हे मी विसरूनच गेलो. तसंच पाहिलं तर असल्या तात्विक कथ्याकुटाची आपल्यासारख्यांना काय आवश्यकता आहे? राजधर्म आणि पतिधर्म पाळताना आपणाला आणि गृहिणी धर्माचं व पत्नी धर्माचं पालन करताना महाराणींना ज्या गोष्टी सहज कळल्या असतील त्याच अधिक अवघड करून मी या पत्रात लिहिल्या आहेत, होय ना? खोट्या विनयानं मी लिहित नाही. अनेकदा मला वाटतं यतिधर्मापेक्षा संसारधर्म कठीण आहे. प्रत्येक मनुष्याचा आत्मा शरीराच्या पिंजऱ्यात कोंडून पडलेला असतो. या अभेद्य बंधनाची संपूर्ण विस्मृती पडावी, शरीरात राहूनही त्याच्याहून तरल आणि विशाल व्हावं, शरीरसुखाहून उच्च प्रकारचा आनंद उपभोगून मुक्तीची अनुभूती घ्यावी अशी या बद्ध आत्म्याची धडपड चाललेली असते. मुक्तीसाठी सतत चाललेली आत्म्याची ही धडपड जगात अनंत रूपांनी व्यक्त होते. यतिधर्म हे त्या धडपडीचं एक उग्र रूप आहेत.
उलट स्त्री पुरुषांची प्रीती हे या मुक्तीच्या धडपडीचं दुसरं रमणीय रूप आहे. मात्र ही प्रीती म्हणजे केवळ शारीरिक आसक्ती नव्हे. त्या आसक्तीनं नुसतं देहाचं मिलन होतं, पण खऱ्या प्रीतीत मनामनांचं मिलन होतं. कालांतरानं ते दोन आत्म्यांचं मिलन होऊ शकतं. हा आत्मलीनाचा रमणीय मार्ग परमेश्वर प्राप्तीचा उग्र मार्गाइतकाच अवघड आहे. संसार हा असा श्रेष्ठ आणि पवित्र यज्ञ आहे. सहस्र अश्वमेधांचं पुण्य त्यात सामावलेलं आहे. मात्र हा संसार यज्ञ सफळ व्हावा म्हणून त्यात पतीपत्नींना जी अगदी पहिली आहुती द्यावी लागते ती आपल्या अहंकाराची. देवयानीला लवकरच मातृपद प्राप्त होईल. आईचं हृदय हे जगातल्या सर्व तत्त्वज्ञानांचं माहेरघर असतं असं म्हणतात. सर्व काव्य आणि सर्व तत्त्वज्ञानं मातृहृदयात आपोआप स्फुरतात. कच तुम्हाला मुलांचं कौतुक करायला कधीतरी आपणहून सांगेल असं देवयानीला अगत्य सांगावं. मला तिच्या आमंत्रणाची आवश्यकता नाही. तिचा भाऊच आहे मी. शुक्राचार्यांच्या आश्रमात तिच्या सहवासात काढलेले आनंदाचे दिवस अजून आठवतात मला. तिची आई लहानपणीच मृत्यू पावली. मलाही माझ्या आईची आठवण नाही. आम्ही दोघं समदुःखी होतो, म्हणूनच आमचा स्नेह लवकर वृद्धिंगत झाला असावा. सुखापेक्षा दुःखातच माणसं अधिक जवळ येतात की काय कुणाला ठाऊक. पाहिलत, पुन्हा माझी पोपटपंची सुरू झाली. तेव्हा आता इथंच थांबतो. आपणावर व महाराणींवर आदिशक्तीचे सदैव कृपा राहो. हे पत्र वाचताना असा कंटाळा आला मला. वाटले एक दिवस हा कच ते यतीसारखाच वेडा होऊन माझ्यापुढे येऊन उभा राहणार. छे, नको बाई. कच कितीही कठोर असला तरीही अभद्र कल्पना काही सहन होत नाही माझ्या मनाला. पण त्याचे असले पत्र वाचून माझ्यासारखीच्या मनात दुसरे काय येणे शक्य आहे? आत्मा, आत्मा, आत्मा. स्त्री पुरुषांच्या प्रेमात सुद्धा त्याचा आत्मा दिसतोय. स्वारीने लग्न करायला हवे होते, म्हणजे मग कळले असते त्याला त्या प्रेमात कितीसा आत्मा असतो ते. माणसाच्या रक्ताची चटक लागलेला वाघ आणि स्त्रीच्या सौंदर्यावर मोहून गेलेला पुरुष दोघेही सारखेच असतात. अशा पुरुषाला लावण्य हवे असते, तारुण्य हवे असते, शरीराचे सुख हवे असते, नुसता धुंद करून सोडणारा उन्माद हवा असतो त्याला. एखादी वीणा छेडताना सुद्धा तिच्याविषयी वादकाला दया येत असेल, पण सौंदर्य लोलूप पुरुषाला मात्र. महाराजांनी ते पत्र माझ्याकडून मागितले. ते पुन्हा वाचायचे होते त्यांना. मी हसत हसत तिकडे विचारले, हे पत्र माझ्याहूनही सुंदर आहे?
माझ्याकडे निरखून पाहत ते म्हणाले, तुझ्याहून सुंदर असं काहीच नाही म्हणून ब्रह्मदेव साध्या मोठ्या विवंचनेत पडला आहे. असं काही तोंड देखलं बोललं म्हणजे झालं. मी लाजून उद्गारले. माझी हनुवटी वर करून माझ्या डोळ्यात खोल खोल पाहत ते म्हणाले, खरंच देवयानी, तू पूर्वीपेक्षा अधिक सुंदर दिसू लागली आहेस. पण कशामुळं हे ठाऊक आहे का? नाही बुवा. त्यांच्या कुशीत तोंड लपवीत मी म्हणाले, पुरुषांना काही म्हटल्या काही कळत नाही. अहो, मी आता आई होणार आहे. आता कुठे सारे लक्षात आले बघ. मी नको म्हणत असताना त्यांनी माझे मुख वर केले. कितीतरी वेळ टक लावून ते माझ्याकडे पाहत होते. मग ते म्हणाले, तुम्हा बायकांवर ईश्वराची केवढी कृपा आहे ही. सृष्टीतलं सर्वात मोठं आणि अत्यंत मधुर रहस्य तो तुमच्या कानात सांगतो. बोलता बोलता ते थांबले आणि म्हणाले, तुला आता डोहाळे लागतील नाही? लागतील कसले, लागलेच आहेत ना. मग मला नाही सांगितलेस कधी? आपण होता का या साऱ्या गडबडीत? शिवाय मोठे डोहाळे आहेत खडतड. तुझी कुठलीही इच्छा सांग आणि तू ती प्रकट केल्याबरोबर पूर्ण होते का नाही हे पहा. सांगते हं. माझी पहिली इच्छा, हे तुमच्या मित्राचं पत्र आहे ना, ते पुन्हा वाचू नका कधी. ते का? वेड लागेल माणसाला असलं पत्र पुन्हा पुन्हा वाचून. त्याचा अर्थसुद्धा कळला नाही मला नीट. ते काही नाही, तो कुठला लहानपणीच्या मैत्रिणीचा केस ठेवला ना जपून, तसंच त्याच पेटीत हवं तर हे पत्र जपून ठेवावं. म्हातारपणी या पत्राची हवी तेवढी पारायण करू. पण आज आई होणार या आनंदानं क्षणाक्षणाला माझं शरीर आणि मन फुलत असताना, जगातील सारी सुख आपण दोघांसमोर हात जोडून उभी असताना या आत्म्याच्या आचरट गोष्टी. ते हसत उद्गारले, जशी तुझी इच्छा. पुढचा महिना दीड महिना मोठा सुखात गेला. डोहाळ्यांचा त्रास असा मला काहीच झाला नाही. पण मी जी इच्छा प्रकट केली ती ती क्षणालाही न विलंब करता पूर्ण होई. मला कुठे ठेवून कुठे नको असं महाराजांना झाले होते. नगरोत्सवात केलेली सर्व नाटके पुन्हा एकदा पाहावीत असं मला वाटू लागलं. महाराजांनी लगेच ती व्यवस्था केली. ती नाटके पाहता पाहता आम्हा दोघांच्या मागच्या संभाषणाची आठवण झाली. तेव्हा मी त्यांना म्हटले होते, तुम्ही ऋषी चांगले शोभाल बरं का. त्या दिवशी कच्याचे पत्र वाचून झाल्यावर ते स्वतः म्हणाले होते, त्याच्यासारखा मी तपस्वी झालो असतो तर फार बरं झाले असतं.
ऋषीवेशात महाराज कसे दिसतील याची मी पुन्हा पुन्हा मनाशी कल्पना करू लागले. ती कल्पनाच मोठी गमतीदार होती, पण ती प्रत्यक्षात उतरवायची कशी? शेवटी मला एक युक्ती सुचली. मी त्यांना म्हणाले, एखाद्या ऋषीच्या बरोबर यमुना तीरावर जाऊन चांदण्यात चार घटका स्वस्थ बसावं असं फार फार वाटतंय मला. चांदण्यात यमुनाकाठी केव्हा केव्हा जाता येईल, पण एखाद्या ऋषीबरोबर जायची तुझी इच्छा मोठी विलक्षण आहे. एका मोठ्या ऋषीच्या आश्रमातच वाढलेली मुलगी आहे मी. महाराणी झाले तरी ते संस्कार काही माझ्या मनावरून पुसून गेले नाहीत अजून. पण तेवढ्यासाठी तुझ्या ओळखीचा देखील ऋषी कुठून आणायचा? तुझे बाबा तपश्चर्याला बसलेले आहेत, कच इथे असता तर? मला काही त्या ऋषींची वेदांत चर्चा करायची नाही. माझा एक हट्ट आहे आपला. ऋषी होऊन आपण माझ्याबरोबर आला तरी चालेल. छे, काहीतरीच काय. तुमचं माझ्यावर खरं प्रेमच नाही असे पुटपुटत मी रुसून बसले. मग एक दोन दिवस महाराजांशी अगदी अबोला धरला. सारखी त्यांच्यापासून दूर दूर राहू लागले. स्त्रियांचे रुसव्याचे अस्त्र किती प्रभावी असते याचा महाराजांच्या बाबतीत अनेकदा अनुभव आला होता. पण यावेळीही ते ब्रह्मास्त्र यशस्वी झाले. ओढेवेढे घेत का होईना महाराज ऋषी व्हायला तयार झाले. नगरोत्सवातल्या एका कुशल नटाच्या साहाय्याने मी त्या सोंगाची सारी सिद्धता केली. त्या चांदणी रात्र निश्चित करून त्या दिवशी संध्याकाळी आम्ही रंगशाळेत गेलो. तेजपुंज ऋषी हातात दंड कमंडलू घेऊन चालू लागले.
तर मित्रांनो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आजच्या भागात मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. ही कादंबरी माझे वाचन आपल्याला जर आवडलेच असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.